नमस्कार मित्रो, माझ्या Kaaydebhan या लीगल चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा विषय आहे ॲडव्हर्स पजेशन, म्हणजे ज्याचा ताबा तो मालक. हा कायदा काय आहे, याची तरतूद काय आहे, अटीशर्ती काय आहे, इतिहास काय आहे आणि आज काय परिस्थिती आहे, हे सगळं आपण बघूया. मित्रो, बऱ्याच लोकांनी ऐकलं असेल की ॲडव्हर्स पजेशन म्हणजे ज्याचा ताबा तो मालक असा आपल्याकडे एक कायदा आहे. या कायद्याअंतर्गत जो ताबेदार आहे तो कोर्टात जाऊन दावा दाखल करू शकतो आणि कोर्टात म्हणू शकतो की अमुक जमिनीचा मी ताबेदार आहे, त्याच्यामुळे या जमिनीचा मालकी हक्क मला देण्यात यावं आणि त्याला देण्यात येतं. ठीक आहे, ऐकून खूप विचित्र वाटतं हा काय कायदा आहे. हा कायदा समजण्यासाठी हा कायदा कसा उदयास आला याचा 2000 वर्ष आधी एक जुना इतिहास आहे, ते थोडक्यात बघूया. बघा, त्या काळात राजे जे काही राजे होते ते आपापल्या प्रांतात राज्य करायचे. दुसऱ्या शेजारच्या राजाने हल्ला केला की पराजित झालेला राजा जंगलात पळून जायचा. तो पळून गेला की त्याचे जे काही जमीनदार आहेत ते पण पळून जायचे. मग या ज्या जमिनी आहेत हे स्थानिक लोक राबायचे, ते पीक पाणी घ्यायचे. मग 20-25 वर्षानंतर हा पळून गेलेला राजा सैन्य जमा करून परत उलटून यायचा, हमला करायचा आणि राज्य परत ताब्यात घ्यायचा. ते झालं की पळून गेलेले सगळे सरदार जमीनदार पण यायचे आणि मग म्हणायचे की माझ्या मालकीची ही जागा आहे, मला परत द्या. बरं, मधले 20 वर्ष हे नव्हते तेव्हा त्या जमिनीचं काय? त्या जमिनी तिथले स्थानिक लोक जे आहेत ते लोक ताब्यात घ्यायचे, त्याच्यात शेती करायचे, पीक पिकवायचे, अन्नधान्य काढायचे आणि त्या प्रांतातील जी काही प्रजा होती त्यांचं पालनपोषण त्या अन्नधान्यातून व्हायचं आणि शासनालासुद्धा कर जायचं. मग प्रश्न पडला की जे पळून गेले आणि आत्ता आले त्या मालकांना जमीन परत द्यायची की 20 वर्ष ज्यांनी इथून ताबे ठेवून ज्यांनी पीक पाणी काढलं आणि प्रजेला पोचलं त्यांना मालकी हक्क द्यायचं, असा प्रश्न पडला. मग याच्यावर उत्तर निघालं की जे खरे मालक आहेत त्यांना द्यायचं नाही, जे ताबेदार आहेत त्यांना मालकी हक्क देऊ, कारण त्यांच्यामुळे प्रजा जगली, तगली, वाचली आणि प्रजेला त्यांनी पोचलं. आणि मग खऱ्या मालकाचा मालकी हक्क रद्द करून ताबेदारांना मालकी हक्क देण्यात येत होतं. हा इतिहास आहे 2000 वर्ष जुना. आणि इथूनच हे सूत्र उदयास आलं. कुठलं? ज्याचा ताबा तो मालक, हे सूत्राचं हे जे सूत्र आहे हे इतक्या जुन्या या प्रकरणातून उदयास आलं, हे प्रिन्सिपल इमर्ज झालं. आज परिस्थिती काय आहे? आजसुद्धा ज्याचा ताबा तो मालक कायदा आपल्याकडे आहे, पण थोडासा फरक पडला. आता या कायद्यात हे जे सूत्र आहे जसंच तसं आज अस्तित्वात नाही, हा थोडा बदलला. कसा बदलला? याच्या 3 अटी सांगितल्या. जो ताबेदार आहे त्याचा सलग 12 वर्ष ताबा पाहिजे, ही पहिली अट आहे. दुसरी अट आहे, हा जो ताबा आहे ओपन टू पब्लिक पाहिजे, लोकांना माहीत पाहिजे की अमुक माणसाचा 12 वर्ष सलग ताबा पाहिजे आहे, हे माहीत पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, हा जो कोणी ताबेदार आहे याच्या ताब्यावर खऱ्या मालकाने 12 वर्षामध्ये एकदाही हरकत घेतलेली नाही, ऑब्जेक्शन घेतलेलं नाही, ही तिसरी गोष्ट. या 3 गोष्टी जर प्रूव्ह होत असेल तर ज्याचा ताबा तो मालक या अंतर्गत मालकी हक्क देता येतं. पण या ताबेदारांनी कोर्टात प्लीडिंग करताना एक गोष्ट लिहायची, मी खऱ्या मालका